नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकी दरम्यान लघु वृत्तपत्रे साप्ताहिके व युट्यूब चॅनलच्या पत्रकारांना शासन प्रणालीकडून देण्यात आलेल्या सावत्र वर्तवणुकीमुळे पत्रकारांना आलेल्या कटू अनुभवाची दखल घेत राज्यातील सर्वच पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन पत्रकारांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचं लक्ष वेधण्यासाठी राज्यभर आंदोलनाचा पवित्रा घेतला गुरुवार दिनांक जुलै रोजी ऑफ महाराष्ट्र या पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष कुमार कडलक यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरातील विविध संघटनांच्या पत्रकार बांधवांनी जी शहरातील विविध संघटनांच्या पत्रकार बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले या आंदोलनात सुनील मगर विजय निकम मायकल खरात संजय हिरे शमशाद पठाण संजय परदेशी योगेश घोलफ करण बावरी देवानंद बैरागी इम्रान शेख हेमंत काळमेख सुनीता पाटील असे विविध संघटनांचे पत्रकार उपस्थित होते तर मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी देखील प्रत्यक्ष उपस्थित राहून समर्थन दिलंय तसेच पत्रकारांच्या न्याय मागण्यांसाठी छेडण्यात आलेल्या आंदोलनाला न्याय जिल्हा श्रमिक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनी देखील सक्रिय पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं या प्रसंगी जिल्हाधिकारी उपस्थित नसल्यामुळे निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना निवेदन देण्यात आले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक ना। लोकशाहीचा चौथा आधार स्तंभ म्हणजे मीडिया आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर व्हॉइस ऑफ मीडियाचे संपूर्ण पत्रकार बंधू उपोषणाला बसले समाजापर्यंत आणि जनतेपर्यंत चोवीस तास उडा पाऊस न बघता आपला जीव धोक्यात घालून हे पत्रकार बांधव कदाचित त्यांच्या प्रपंचाकडे त्यांचं लक्ष दुर्लक्ष होत असेल मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असेल पण या सगळ्या जाणीवात टाळून सर्व पत्रकार तलमन धराने स्वतःच्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून मीडियाची पर्याय या जनतेची सेवा करतात आणि अशा लोकांना जे आता राज्य शासन सारखं खूप काही वाट सुटलेलं आहे तर त्यांनी जर खरं आहे जे, जे लोक आहे ज्यांच्यामुळे समाज जिवंत आहे विचार जिवंत आहे विचारांचे चालना जिवंत आहे आणि प्रत्येक विचारवंतांच्या मागे निष्पक्षपणे उभे राहणारे समाज व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य यांच्या अतिशय छोट्या छोट्या अशा बारा मागण्या त्या मागण्या करण्यासाठी सुद्धा ह्या लोकशाहीमध्ये पत्रकाराला उपोषणाला बसावं लागतं हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे मी शासनाला आणि प्रशासनाला श्रमिक सेनेतर्फे विनंती करतो की तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करा अन्यथा श्रमिक सेना आपल्या पूर्ण ताकदीनिशी या पत्रकार बांधवांवर इथेच मंडप टाकून उपोषणाला बसेल व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळेसर आणि ते प्रदेश राष्ट्रीय प्रदेश कार्यकारणीच्या आदेशाप्रमाणे आज व्हॉईस ऑफ मिडियाची मध्ये व्हाईस ऑफ मीडियाच्या वतीने सर्व राज्यभर धरणे आंदोलनं सुरू आहेत त्याचाच एक भाग म्हणून नाशिक शहर आणि जिल्हा कार्यकारणीच्या वतीने आज आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसलो आहोत या धरणे आंदोलनाची प्रमुख मागणी अशी आहे की पत्रकारांचे अनेक प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत शासन कुठलंही असो कुठल्याही पक्ष शासन आलं तरी या प्रश पत्रकारांच्या जीवनमरणाच्या प्रश्नांकडे सतत दुर्लक्ष आहे त्या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलनं करीत आहोत याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे शासनकीय धोरणानुसार छोटे पत्र पत्रकार छोटे वृत्तपत्र छोटे साप्ताहिक यांना सतत सापत्न भावाची वागणूक मिळते त्याविरोधात आमचं हे धरणे आंदोलन आहे जाहिरात धोरण असो किंवा तर अन्न अन्य कुठलेही शासकीय प्रोग्रॅम असो त्याच्या याच्यामध्ये छोट्या पत्रकारांना नेहमीच डावललं जातं शा जाहिरात धोरण राबवताना रोटेशन पद्धतीने किंवा अन्य पद्धतीने साप्ताहिकांना आणि छोट्या वृत्तपत्रांना हवं ते माप त्यांच्या पत्रात पडत नाही ते शासनाने त्या त्याबद्दल एक विशिष्ट नियमाळी तयार करून छोट्या पत्रकारांना छोट्या वृत्तपत्रांना छोट्या साप्ताहिकांना जगवलं पाहिजे छो पत्रकार पत्रकारिता जगली तर पत्रकार जगणार आहे त्याशिवाय पत्रकारांचा संरक्षण कायदा असेल याच्या नियमाच्या प्रमाणे राबवला जात नाही अंमलात आणला जात नाही अनेक ठिकाणी गुन्हे त्याच्या खाली दाखल होत नाही त्याच्यानंतर पत्रकारांचे निवृत्ती वेतनाचा प्रश्न आहे मानधनाचा प्रश्न आहे अशा अनेक प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आपण दरम्यान मोला बसलेलो आहोत अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा